गणपती अथर्वशीर्ष म्हटल्याने आपल्या जीवनात काय घडते त्यासाठी आपल्याला गणपतीच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर उत्तम मार्ग म्हणजे गणपती अथर्वशीर्ष याचे पाठ केल्याने व्यक्तीच्या दुःखाचा अंत होतो, सर्व सिद्धी प्राप्त होते. तसेच पाठ करताना पूजन करून गणरायाला सुगंध, अक्षत, पुष्प, धूप, दीप व नैवेद्य दाखवावा. सोबतच गणपतीला प्रिय दूर्वा अर्पित कराव्या, लाल फुलांची माळ अर्पित करावी. गणेश चतुर्थीच्या शुभ दिवशी या गणपती अथर्वशीर्षाचे पठण सर्वात शुभ आणि लाभदायक मानले गेले आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष हे श्री गणक ऋषी यांनी लिहिले आहे, ज्यांना गणपतीचे दर्शन झाले होते. अथर्वशीर्ष हे एक उपनिषद असून ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. अथर्वशीर्षामध्ये गणेशविद्या सांगितलेली आहे. गणेशाच्या उपासकांमध्ये या उपनिषदाला खास महत्त्व आहे. अथर्वशीर्षाची फोड करत अर्थ लावला तर थर्व म्हणजे चंचल, अथर्व म्हणजे स्थिर तर शीर्ष म्हणजे मस्तक असा होतो. अर्थात ज्याच्या पठणामुळे मनुष्याच्या बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय. अथर्वशीर्षाच्या सुरुवातीला गणपतीच्या सगुणब्रह्माची उपासना सांगितली गेली असून शेवटी गणपती परब्रह्म आहे असे सांगितले आहे. गणपती हा विश्वाचा आधार असून तो ज्ञान आणि विज्ञानमय आहे. गणपती अथर्वशीर्षचे एक हजार वेळा पठन केल्याने जे हवे ते प्राप्त होईल असे म्हटले आहे. गणपती अथर्वशीर्ष पठण करताना काही नियम उच्चार अगदी स्पष्ट असावे. अथर्वशीर्ष एकाच गतीने अतिशय हळू बोलले पाहिजे. अथर्वशीर्ष म्हणण्यापूर्वी स्नान करावे. अथर्वशीर्ष अर्थपूर्णरित्या पठण केले पाहिजे. अथर्वशीर्ष एकापेक्षा जास्त वेळा म्हणावे लागेल तेव्हा वरदमूर्ते नमः इथपर्यंत वाचावे. अथर्वशीर्षापूर्वी दिलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी म्हणता सुरुवातीला एकदाच उच्चारावा. गणेश अथर्वशीर्षाची एकवीस आवृत्ती म्हणजे अभिषेक. गणेश अथर्वशीर्षाचे पठण करताना दर्भ चटई वापरावी. अथर्वशीर्ष पठण करताना मांडी बदलणार नाही याची काळजी घ्यावी. अथर्वशीर्ष पाठ करण्यापूर्वी गुरूंना तसेच ज्येष्ठांना नमस्कार करावा. गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्याने जीवनात सर्वांगीण प्रगती होते. गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होऊ लागते. आर्थिक समस्या हळूहळू दूर होतात. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील अडथळे दूर होतात. विचारांची नकारात्मकता दूर होते आणि विचार शुद्ध आणि पवित्र होतात.
गणपतीची कृपा जाणवू लागते. सर्व मनोकामना पूर्ण होऊ लागतात. ज्यांच्या कुंडलीत राहू, केतू आणि शनी यांचा अशुभ प्रभाव असेल त्यांच्यासाठी हा गणपती अथर्वशीर्ष पाठ खूप फायदेशीर ठरेल. अशा व्यक्तीने दररोज गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. जर मुले आणि तरुणांना अभ्यासात मन लागत नसेल, अभ्यासात लक्ष केंद्रित करता येत नसेल तर हे पठण नियमितपणे करावे. यामुळे एकाग्रता वाढते. गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्याने अशुभ ग्रह शांत होतात आणि भाग्यासाठी कारणीभूत ग्रह बलवान होतात. गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्याने मानसिक शांती लाभते आणि आत्मविश्वास वाढतो. यामुळे मन स्थिर राहून अचूक निर्णय घेण्यास सक्षम होतो. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक करा.